नमस्कार, Aaichekitchenमध्ये स्वागत. आज दाखवत आहे फणसाच्या बियांची खीर दाखवणार आहे आषाढी एकादशी करता. राजगिऱ्याची, शिंगाड्याची, साबुदाण्याची वेगवेगळ्या प्रकारच्या खिरी केल्या जातात, पण आज मी फणसाच्या बियांची खीर दाखवणार आहे. त्याच्याकरता या फणसाच्या बिया सुक्या आहेत, त्याची सालं काढून मी शिजवून घेतल्या आहेत. कुकरला 3 शिट्ट्या काढून छान शिजवून घेतल्या आहेत. 2 चमचे साबुदाणा भिजवलेला आहे. त्याच्याकडे साखर, हे ड्रायफ्रूट्स, वेलची पावडर आणि दूध हे एवढं साहित्य लागणार आहे आपल्याला खिरी करता. आता आपण कृती बघूया. दूध भांडवर घेतलेलं आहे, 1/4 वाटी साखर. साखर आपलं गोड किती आवडतं त्याप्रमाणे घालायची आहे. आता आपण या बियांचे, शिजवलेल्या बिया आहेत त्याचे तुकडे करून घेणार आहे मी. फणसाच्या या आठ्यांचे मी असे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. जेवढे पातळ करता येतील तेवढे करायचे आहेत. आणि आता खिरीची कृती बघूया. तर गॅस सुरू केलेला आहे. गॅस सुरू केला आहे, त्याच्यात थोडं साजूक तूप घातलेलं आहे. आणि आता या फणसाच्या बियांचे जे काप केले ते घालतीये. थोडं परतवून घ्यायचंय. बिया शिजलेल्या आहेत त्यामुळे ही खीर पटकन होते. आता याच्यात आपण हा भिजवलेला साबुदाणा घालतीये. साबुदाण्यामुळे खिरीला छान दाटपणा येतो म्हणून मी साबुदाणा घातला आहे. तर थोडं पाणी घालतीये. आणि आता हे जरा छान उकळायला लागलं की मग मी दूध घालणार आहे. आणि तोपर्यंत साबुदाणा पण छान शिजेल. तर साबुदाणा छान शिजलेला आहे. तर त्याच्यात दूध घालतीये. आणि दुधाला उकळी आली की मग मी साखर घालणार आहे. कणी थंड झाली की थोडी घट्ट होईल.
आता दूध थोडं थोडं उकळायला लागलेलं आहे. त्याच्यात साखर घालतीये. पाऊण वाटी घेतलीये, पण मी सगळी घालणार नाहीये. 5 चमचे साखर घातली मी. उपास म्हटलं की गोड काय खायचं, रताळाचे गोड काप केले जातात, शेंगदाण्याचा लाडू केला जातो, पण म्हणून मी आज ही वेगळ्या प्रकारची खीर दाखवते. तुम्ही नक्की करून बघा. आता त्याच्यात हे ड्रायफ्रूट घालते, काजू, बेदाणा, बदामाचे काप. साखर पण छान विरघळली आहे. आता वेलची पावडर घालतीये. खीर छान उकळली आहे. आता गॅस बंद करतेय. फणसाच्या बियांची खीर तयार आहे. आस्वाद घ्या, लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट्स करा.